महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सुनील अंभोरे यांचे पंचायत समिती वसमत येथील गटविकास अधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार स्वीकारल्यामुळे त्यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार. दिनांक पंधरा रोजी सुनील अंभोरे यांची पंचायत समिती वसमत येथील गट विकास अधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार स्वीकारल्यामुळे त्यांचा सर्व स्तरातील मान्यवरांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. गटविकास अधिकारी यू टी तोटावाड हे काही दिवसांसाठी रजेवर असल्यामुळे सुनील अंभोरे यांना गटविकास अधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार दिला आहे. त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. त्याच वेळेस आंबेडकरी चळवळीतील नेते तथा माजी नगरसेवक राजकुमार एंगडे, सरपंच भीमराव कांबळे, विस्तार अधिकारी कोकरे सर, ग्राम विस्तार अधिकारी कदम साहेब, अरविंद कठाळे, नामदेव मस्के, दिनेश बुजवणे, पत्रकार भगवान जाधव, पत्रकार नागराज एंगडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.